विदर्भाची कुलस्वामिनी अंबादेवीच्या पावनभूमीत सध्या कलारसिकांसाठी एक अनोखी पर्वणी रंगली आहे. श्री गणेशाच्या अगणित रूपांचं दर्शन घडविणारा रंगकर्मी, समाजातील सत्य व सांस्कृतिक मूल्यांचं चित्रण करणारा कलावंत हीच खरी समाजाची संपत्ती असल्याचं प्रत्यक्ष अनुभवायला मिळतंय. श्री बजरंग गणेशोत्सव मंडळ, पटवीपुरा, अंबागेट तथा श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मिती वर्ग, अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्य, राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय स्तरांवरील नामवंत कलावंतांचा प्रामुख्याने यामध्ये समावेश असलेल्या 300 कलावंतांची विलोभनीय चित्रांची मेजवानी सध्या अमरावतीकर अनुभवत आहेत. अमरावतीत आयोजित या भव्य कला प्रदर्शनात चित्रांची मेजवानी रसिकांना खुली करण्यात आली आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते झालंय. या प्रदर्शनात महाराष्ट्रातील तसेच देशभरातील नामवंत कला महाविद्यालयाचे व संस्थांचे योगदान असून भारतभरातील 300 कलाकारांनी आपापल्या अप्रतिम कलाकृतींमधून रसिकांना एक अद्वितीय अनुभव दिलाय. हे प्रदर्शन श्री बजरंग गणेशोत्सव मंडळ, पटवीपुरा, अंबागेट, अमरावती येथे तब्बल 10 दिवस खुले राहणार असून अमरावतीकर व विदर्भातील सर्व रसिकांना या रंगोत्सवाचा आनंद लुटण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. Bureau report, RCN news.